नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्याकडून देण्यात आलेल्या सूचनांनुसार प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त सीताराम कोल्हे यांनी नाशिक शहरामध्ये चोरी होणाऱ्या दुचाकी तसेच फोर व्हीलर वाहनांचा शोध घेऊन चोरी करणाऱ्या इसमांबाबत माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत सक्त सूचना दिल्या आहेत. त्या अनुषंगाने दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे नेमणुकीचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी आणि चोरीचे वाहन यांची माहिती काढत असताना सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुगण साबरे यांना गोपनीय माहिती मिळाली की पुष्कराज अपार्टमेंट, कणसरा माता चौक, म्हसरूळ येथे एका पांढऱ्या रंगाची बोलेरो पिकअप गाडी उभी असून त्यास बनावट वाहन क्रमांक टाकून वापरत आहे, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना कळवली असता त्या अनुषंगाने पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी मिळालेल्या बातमीप्रमाणे पुष्कराज अपार्टमेंट, कणसरा माता चौक, म्हसरूळ येथे एका पांढऱ्या रंगाची बोलेरो पिकअप गाडी उभी असून या वाहनाची माहिती घेतली असता या वाहनामध्ये बनावट नंबर प्लेट लावल्याची खात्री झाली आणि सदर वाहनाच्या मूळ चेसिस आणि इंजिन नंबरवरून माहिती घेतली असता या वाहनात टी एन बावीस डी ए पन्नास चौदा हा क्रमांक असल्याचं निष्पन्न झालं. हे वाहन अक्षय शंकर लामखेडे यांच्या नावावर असल्याचं आढळून आलं. तरी बोलेरो पिकअप गाडीवर बनावट नंबर प्लेट टाकून वापरणाऱ्या इसमांविरुद्ध म्हसरूळ पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला. तर सदर जप्त मुद्देमाल हा म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला असून पुढील तपास म्हसरूळ पोलीस ठाणे करत आहेत. ही कामगिरी नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखेचे उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक गजानन इंगळे, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुगण साबळे, पोलीस हवालदार रमेश कोळी, देविदास ठाकरे, योगीराज गायकवाड, पोलीस नाईक मिलिंद सिंग परदेसी, जगेश्वर बोरसे, चालक समाधान पवार यांनी केली आहे. Lal Diva न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.